नमस्कार मित्रांनो, आपल्या YouTube चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी गेम चेंजर ठरू शकतो. तुमच्यापैकी अनेकांना प्रश्न पडतो की कमी बजेटमध्ये मार्केटिंग कशी करावी किंवा रिटेल व्यवसायात यशस्वी होण्यासाठी काय सूत्र आहे. तुमच्या याच प्रश्नांची उत्तरे घेऊन आलो आहोत आपण आज. दोन तज्ज्ञांनी दिलेले अमूल्य ज्ञान मी तुम्हाला सोप्या मराठी भाषेत आणि रोजच्या उदाहरणांसह समजावून सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून, शून्य खर्चात मार्केटिंग, झिरो कॉस्ट मार्केटिंग संकल्पना. भाग एक, शून्य खर्चात मार्केटिंग, झिरो कॉस्ट मार्केटिंग. एका व्यवसाय तज्ज्ञाने त्यांची एक नवीन मालिका व्यवसाय नीती शिका सुरू केली आहे. त्यांना छत्तीस हजारपेक्षा जास्त ईमेल्स, विनंत्या आणि प्रश्न आले होते, ज्यांच्या आधारावर त्यांनी छत्तीस बिझनेस स्ट्रॅटेजीज तयार केल्या आहेत. ही मालिका तीन महिन्यात छत्तीस एपिसोडमध्ये पूर्ण होणार आहे आणि दर आठवड्याला तीन एपिसोड येतात. आजचा आपला विषय आहे शून्य खर्चात मार्केटिंग, म्हणजे पैसे खर्च न करता मार्केटिंग कशी करावी. ते तज्ज्ञ म्हणतात, मार्केटिंगसाठी कॅश नाही, योग्य संकल्पना लागते. ग्राहक मिळवण्याचे मूलभूत नियम. कोणताही व्यवसाय तीन मुख्य कारणांमुळे चालतो: ग्राहक, ग्राहक आणि ग्राहक. पण ग्राहक मिळवणे खूप कठीण आहे. तज्ज्ञ सांगतात की सुरुवातीला खूप जास्त ग्राहकांच्या मागे धावू नका. तुम्ही जेवढे ग्राहक सहज हाताळू शकता तेवढ्याच ग्राहकांवर लक्ष केंद्रित करा, नाहीतर अडचणी वाढू शकतात. एक महत्त्वाचा नियम लक्षात ठेवा, तुम्ही घालवलेल्या वेळेसाठी नव्हे तर तुम्ही निर्माण केलेल्या मूल्यासाठी तुम्हाला पैसे मिळतात. ग्राहकांना समजून घेण्यासाठी चार महत्त्वाचे प्रश्न. ग्राहकांना खऱ्या अर्थाने समजून घेण्यासाठी तज्ज्ञ चार आत्मनिरीक्षण प्रश्न विचारण्यास सांगतात. एक, ग्राहक तुमच्या ब्रँडबद्दल कसे जाणून घेईल? म्हणजे ते सोशल मीडियावर आहेत का? तुमच्या जाहिराती त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत का? दोन, ग्राहक तुमच्या उत्पादनाचे विश्लेषण कसे करेल? म्हणजे खरेदी करण्यापूर्वी त्यांना उत्पादन अनुभवण्याची संधी मिळते का? तुम्ही डेमो देता का? तीन, ग्राहकाचा तुमच्याकडून माल खरेदी करण्याचा प्रवास कसा आहे? म्हणजे ते ऑनलाईन खरेदी करतात की ऑफलाईन? दुकानातून घेतात की घरपोच? चार, ग्राहक तुमच्यासाठी लगेच पैसे द्यायला तयार आहे का? तज्ज्ञ म्हणतात की ग्राहकाला तुम्हाला किती ज्ञान आहे याची पर्वा नसते, त्याला तुमची किती काळजी आहे हे माहीत असते. त्यामुळे तुमच्या ग्राहकाला नक्की काय हवे आहे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. त्यांना वेग, कार्यक्षमता, अचूकता, सौंदर्य, टिकाऊपणा, लक्झरी, परवडणारे दर, साधेपणा, चांगले आरोग्य, सुरक्षा, विश्वसनीयता की नफा. प्रभावी नेटवर्किंग आणि नातेसंबंध. शून्य खर्चात मार्केटिंगसाठी नेटवर्किंग अत्यंत प्रभावी माध्यम आहे. व्यावसायिक संघटना आणि कार्यक्रमात सहभागी व्हा. तुमच्या विषयावर छोट्या छोट्या चर्चा द्या. सातत्याने लोकांसमोर उपस्थित राहा. लोक तुम्हाला ओळखू लागतील आणि तुमचे स्वागत करू लागतील. तुमचे माइंडसेट मी काय मिळवू शकतो याऐवजी मी काय देऊ शकतो असे बदला. फक्त गरज असतानाच फोन करणाऱ्या लोकांसारखे वागू नका.
तुमच्या सध्याच्या नेटवर्कमध्ये सामील व्हा. उदाहरणार्थ, जुने क्लासमेट्स, जुने कलिग्ज, प्राध्यापक, शिक्षक किंवा जुने बॉस. संभाषण सुरू करताना फक्त स्वतःबद्दल बोलू नका. कार्यक्रम संपल्यावरही संपर्कात राहण्यासाठी कॉन्टॅक्ट्स एक्सचेंज करायची संधी कधीही सोडू नका. प्रत्यक्ष नोकरी मागू नका, तर तुम्ही इतरांना कशी मदत करू शकता याबद्दल बोला. व्यावसायिक नेटवर्किंग प्लॅटफॉर्मवर, म्हणजे लिंक्डइनसारख्या, भेटल्यानंतर "नाईस टू मीट you" अशी एक छोटी नोट पाठवा. तुमच्या आदर्श ग्राहकांची एक यादी बनवा. त्यांच्या व्यवसायाची, उद्योगाची, कंपनीची माहिती, त्यांना तुमची गरज का आहे, त्यांचे वेतनमान आणि त्यांची प्रतिष्ठा यानुसार त्यांना प्राधान्य द्या. फॉलोअपची कला आणि साधनांचा वापर. फॉलोअप हे खूप महत्त्वाचे आहे. एका यशस्वी उद्योजकाने त्यांच्या पहिल्या फंडिंगसाठी एका गुंतवणूकदाराचा बत्तीस वेळा फॉलोअप केला होता. त्यांनी केवळ इतकेच विचारले की तुम्ही वेळोवेळी माझ्याशी संपर्क साधलात तर तुम्हाला वाईट वाटणार नाही ना? फॉलोअपचे तीन टप्पे तज्ज्ञ सांगतात. पहिला, घरी गेल्यावर तुम्ही ज्यांच्याशी बोललात त्यांच्या बिझनेस कार्डवर नोट्स लिहा. दुसरा, तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये या नोट्स जोडा. तिसरा, त्यांना एक ईमेल किंवा मेसेज पाठवा, ज्यात तुमच्या पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स म्हणजे सकारात्मक अनुभवा आणि त्यांच्याकडून तुम्ही काय शिकलात याचा उल्लेख करा. जर कोणी प्रतिसाद देत नसेल किंवा प्रत्यक्ष संपर्क साधू नका असे सांगितले तर थांबवा. सुरुवातीला तुम्ही कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंटसाठी मोफत साधने वापरू शकता. एका प्रसिद्ध विचारवंतांच्या मते, तुम्ही माहिती कशी गोळा करता आणि व्यवस्थापित करता हे तुम्ही जिंकाल की हराल हे ठरवेल. सातत्य आणि अधिकार निर्माण करणे. सातत्य हे यशाचे सूत्र आहे. जसे नोकरी नसलेल्या व्यक्तीला नोकरी शोधणेच हे त्याचे काम असते, म्हणजे सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा, त्याचप्रमाणे सातत्याने ग्राहकांपर्यंत पोहोचा. सातत्य तुमच्या सरासरीला उत्कृष्टतेत बदलेल. निकालांवर नव्हे तर दिनचर्येवर लक्ष केंद्रित करा. तुमचा अधिकार दाखवा. जसे डॉक्टर त्यांच्या क्लिनिकमध्ये त्यांच्या पदव्या प्रदर्शित करतात, ज्यामुळे त्यांची विश्वसनीयता वाढते. तुमचे resume, website, bio, portfolio, client list, व्यावसायिक पदवी, सदस्यत्व, प्रमाणपत्रे, विशेष प्रशिक्षण किंवा पुरस्कार हे सर्व तुमचा अधिकार परिभाषित करतात. भागीदारी आणि मोफत सेवा. तुमचे विश्वस्त गट तयार करा, ज्यात तुमचे फ्रीलान्सर मित्र, मोठे उद्योजक, नातेवाईक किंवा मार्गदर्शक असू शकतात. जर तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर जॉब पोर्टल्सवर जा. इतर फ्रीलान्सर्स आणि उद्योजकांशी भागीदारी करा. उदाहरणार्थ, तुम्ही लग्नाचे कार्ड छापता आणि तुमचा मित्र लग्नात बँड लावतो. तुम्ही एकमेकांना लीड्स देऊ शकता. तुमचा व्यवसाय वेगळा आहे, पण ग्राहक समान आहे. ऑनलाईन अलर्ट्सचा वापर करून तुमच्या उद्योगातील बातम्या जाणून घ्या. यामुळे तुमची ऑनलाईन प्रतिष्ठा वाढेल आणि तुम्ही केस स्टडी सादर करू शकाल. ग्राहकांसाठी सुरुवातीला तीस मिनिटांची मोफत फोन सल्लागार सेवा द्या, ज्यामुळे त्यांची गरज निर्माण होईल. कॉस्ट ऑफ कस्टमर ॲक्विझिशन आणि कस्टमर लाईफटाईम व्हॅल्यू संकल्पना. आता एका तज्ज्ञांची एक अतिशय महत्त्वाची संकल्पना समजून घेऊया, सी ओ सी ए आणि एल टी व्ही.
C O C A, cost of customer acquisition, एक ग्राहक मिळवण्यासाठी तुम्हाला किती खर्च येतो हे मोजणे. L T V, customer lifetime value, एका ग्राहकाकडून तुमच्या व्यवसायात त्याच्या संपूर्ण आयुष्यात किती कमाई होऊ शकते याचा अंदाज. नवीन ग्राहक मिळवणे हे नेहमीच जुन्या ग्राहकांपेक्षा सातपट महाग असते. त्यामुळे जुने ग्राहक टिकवून ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. व्यवसायाचे सूत्र आहे सी ओ सी एपेक्षा कमी एल टी व्ही. जर तुमचा ग्राहक मिळवण्याचा खर्च त्या ग्राहकाकडून होणाऱ्या एकूण कमाईपेक्षा कमी असेल, तर तुमचा व्यवसाय यशस्वी होईल. पण C O C A L T व्हीपेक्षा जास्त असेल तर व्यवसाय अपयशस्वी होतो. तज्ज्ञ म्हणतात की सी ओ सी ए एकास तीन असावे, म्हणजे ग्राहक मिळवण्यासाठी एक रुपया खर्च केल्यास तुम्हाला त्यातून तीन रुपये मिळावेत. उदाहरणार्थ, एका लोकप्रिय राईड शेअरिंग ॲप आणि एका खाद्यपदार्थ वितरण ॲपने सुरुवातीला ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी खूप पैसा खर्च केला. त्यामुळे त्यांना तोटा झाला. पण आता ते एल टी व्ही म्हणजे लाईफ टाईम व्हॅल्यूमुळे नफा कमवत आहेत, कारण ग्राहक वारंवार त्यांची सेवा वापरतात. एका प्रसिद्ध ऑनलाईन सदस्यत्व सेवेचे उदाहरण घ्या. सुरुवातीला काही नुकसान झाले, पण ग्राहक पुन्हा पुन्हा खरेदी करत राहिल्याने ते नुकसान भरून निघाले आणि त्यांनी नफा कमावला. कार्यक्रमाची माहिती. जर तुम्हाला तज्ज्ञांकडून प्रत्यक्ष मार्गदर्शन हवे असेल, तर त्यांचे एक नेतृत्व विकास कार्यक्रम म्हणजे लीडरशिप फनेल आहे, ज्यात ते हाताने काम करून म्हणजे हँड होल्डिंग करून शिकवतात. अनेक सहभागी म्हणतात की हा कार्यक्रम तुमच्या धंद्याचे ढक्कन उघडतो आणि तुमच्या व्यवसायाला मोठा बिझनेस बनवतो.
भाग दोन, रिटेल व्यवसायाच्या यशाचे सूत्र. आता आपण दुसऱ्या एका तज्ज्ञांच्या रिटेल बिझनेस सक्सेस फॉर्म्युलाकडे वळूया. हे तज्ज्ञ स्वतः तिसऱ्या पिढीचे उद्योजक असून मुंबईत त्यांचे स्वतःचे दहा रिटेल स्टोअर्स ऑटो मोडवर चालतात आणि त्यांच्या आजोबा आणि वडिलांनी पासष्ट स्टोअर्स उघडली होती. त्यामुळे रिटेल व्यवसायाबद्दल त्यांच्यापेक्षा चांगले कोणीच सांगू शकत नाही. डेटाचे महत्त्व आणि सिस्टमचा वापर. या तज्ज्ञांचा एक महत्त्वाचा मंत्र म्हणजे, आजच्या जमान्यात शंभर स्क्वेअर फूटचे दुकान असो वा एक लाख स्क्वेअर फूटचे, डेटाशिवाय व्यवसाय करणे म्हणजे डोळे झाकून गाडी चालवण्यासारखे आहे. तुमच्याकडे किती इन्व्हेंटरी आहे, किती ग्राहक येतात, कधी येतात, काय विकले जाते, काय नाही, या सर्वांचा डेटा असणे आवश्यक आहे. सिस्टम वापरताना ती सोपी असावी, जेणेकरून नव्याण्णव टक्के लोक, अगदी कमी शिकलेले लोकही ती वापरू शकतील. उदाहरणार्थ, एक लोकप्रिय मेसेजिंग ॲप जसे सोपे आहे. अनेक रिटेलर्सना सिस्टम वापरण्याची भीती वाटते, कारण त्यांना वाटते की त्यांची चोरी पकडली जाईल. पण तज्ज्ञ म्हणतात, वेळेनुसार बदलले नाहीत तर वेळ तुम्हाला बदलेल. कर्मचाऱ्यांशी प्रामाणिक राहा. नव्वद टक्के लोक चांगले असतात. जर ते चोरी करत असतील, तर एकतर त्यांचे पोट भरत नाहीये किंवा तुम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवत नाही आहात. त्यांना योग्य पगार, प्रोत्साहन आणि बोनस द्या आणि त्यांच्या कामावर लक्ष ठेवा. जर बारा संधी देऊनही कोणी सुधारत नसेल, तर त्याला सोडा.
उदाहरणार्थ, एक बिलिंग प्रणाली फक्त पाच हजार रुपयांमध्ये इन्व्हेंटरी, विक्री, ए आय आधारित शिफारशी आणि सर्व डेटा देते. त्यामुळे तुम्हाला रोज सकाळी तुमच्या व्यवसायाची माहिती मिळते, किती विक्री झाली, कोणत्या वस्तू जास्त विकल्या जात आहेत, काय नाही. स्थान आणि नफा. स्थान किती महत्त्वाचे आहे? तज्ज्ञ म्हणतात की पाच वर्षांपूर्वी पंच्याण्णव टक्के यश स्थानावर अवलंबून होते, पण आज फक्त एक तृतीयांश. स्थान आवश्यक आहे, पण ते पुरेसे नाही. फक्त योग्य स्थान आणि जास्त भाड्याने पैसे मिळत नाहीत. महत्त्वाचा नियम म्हणजे रेव्हेन्यू पर स्क्वेअर फूट किंवा प्रॉफिट पर स्क्वेअर फूट जास्त असलेले स्थान निवडा. एका यशस्वी किरकोळ साखळीचे उत्तम उदाहरण आहे. त्यांनी रेव्हेन्यू पर इंच कसे वाढवायचे यावर लक्ष केंद्रित केले, म्हणूनच ती साखळी इतकी यशस्वी आहे आणि तज्ज्ञांचा अंदाज आहे की ते शंभर वर्ष टिकेल. यशस्वी स्थान कसे निवडावे? एक, नैसर्गिक फुटफॉल. तुमच्या दुकानात नैसर्गिकरित्या किती ग्राहक येतात? उदाहरणार्थ, भाजी मार्केटमध्ये किंवा स्टेशनजवळचे दुकान. दोन, आजूबाजूच्या सुविधा. पाचशे मीटरच्या परिसरात इतर दुकाने असल्यास ते एक मार्केट बनते. उदाहरणार्थ, जर सहा कपड्यांची दुकाने असतील तर सातवे दुकान टाकणे स्मार्ट आहे, कारण तिथे ग्राहकांची गर्दी असते. तीन, अद्वितीय उत्पादन. तुमच्याकडे असे कोणते कौशल्य आहे ज्यामुळे तुम्ही बाजारात अद्वितीय म्हणजे युनिक उत्पादने आणू शकाल? चार, समुदायाशी संबंध. त्या भागातील समुदायाशी तुम्ही कसे जोडता? उदाहरणार्थ, लोकल सण. तुमचे लक्ष फक्त ग्राहकांना दुकानात आणण्यावर नसावे, तर ग्राहक तुमच्या दुकानात किमान अर्धा तास का थांबेल, त्याला असे काय अद्वितीय उत्पादन, अनुभव किंवा मार्केटिंग मिळेल ज्यामुळे तो थांबेल? रिटेलमधील यशाचे पाच मापदंड. स्थान सोडून रिटेलमधील यशाचे पाच मापदंड या तज्ज्ञांनी सांगितले आहेत, जे मोठ्या व्यवस्थापन संस्थांमध्ये, उदाहरणार्थ I I am, हार्वर्डमध्ये आणि स्थानिक दुकानदारांनाही शिकवले जातात. एक, कॅश काउंटर व्यवस्थापन. अनेक भारतीय रिटेलर्स स्वतः नागशेषाप्रमाणे कॅश काउंटरवर म्हणजेच गल्ल्यावर बसतात. तज्ज्ञ म्हणतात, गल्ल्यावर बसणे म्हणजे धंदा संपवणे. हे तुमच्या भविष्यातील वाढीला थांबवतं. तुमच्या कर्मचाऱ्यांवर विश्वास ठेवा, त्यांना जबाबदारी द्या. स्टोअर कॅप्टनसारखा भुकेलेला, जबाबदार आणि वाढीची इच्छा असलेला कर्मचारी शोधा. त्यांना चांगला पगार, प्रोत्साहन आणि वाढीच्या संधी द्या. जर तुम्ही ग्राहकाला मूर्ख बनवत असाल तर तुमचा कर्मचारी तुम्हाला मूर्ख बनवेल. मालकाने काउंटरवरून बाहेर येऊन मार्केटमध्ये फिरायला पाहिजे, नवीन कल्पना आणि वाढीच्या संधी शोधायला पाहिजेत. दोन, खरेदी व्यवस्थापन. तुम्ही कुठून खरेदी करता, कोणत्या सवलती आणि योजना घेता हे महत्त्वाचे आहे. उत्पादन मॅट्रिक्स, वेग विरुद्ध मार्जिन. उच्च वेग, कमी मार्जिन. उदाहरणार्थ, लोकप्रिय आंतरवस्त्र ब्रँड किंवा चॉकलेट ही उत्पादने ठेवावीच लागतात, कारण ती ग्राहकांचा मुख्य आधार असतात आणि ती नसतील तर मुख्य ग्राहक इतरत्र जातील. उच्च वेग आणि उच्च मार्जिन ही आदर्श स्थिती आहे. तुमच्याकडे अशी अद्वितीय उत्पादने असल्यास मोठा नफा कमावू शकता.
उच्च मार्जिन, कमी वेग. ही उत्पादने मर्यादित प्रमाणात ठेवा. शक्य असल्यास ऑन अप्रुव्हल, म्हणजेच विकले तर पैसे, नाहीतर परत या तत्वावर घ्या. यामुळे पैसा अडकत नाही. मोठ्या ब्रँडसोबत वाटाघाटी करा. त्यांच्या समस्येचे निराकरण करा. उदाहरणार्थ, कलेक्शन किंवा पेमेंटचा मुद्दा. जलद पेमेंट, समर्पित शेल्फ किंवा चांगला डिस्प्ले देऊ करा. कॅश डिस्काउंट किंवा क्रेडिट लाईनचा वापर करा. उदाहरणार्थ, नऊ टक्के व्याजावर सी सी घेऊन पाच टक्के सी डी मिळवा. हे तुमच्यासाठी साठ टक्के आर ओ आय असू शकते. सामूहिक खरेदी. दहा ते वीस नॉन स्पर्धक रिटेलरचा गट बनवा आणि एकत्र खरेदी करा. उदाहरणार्थ, एका शू शॉपने पन्नास दुकानांचा गट बनवून एका मोठ्या ब्रँडकडून पूर्ण कंटेनर खरेदी केला. यामुळे त्यांना खूप जास्त मार्जिन मिळाले. नाही म्हणायला शिका. ज्या वस्तू तुम्ही चार महिन्यात विकू शकत नाही, त्या वस्तू स्कीममध्ये घेऊ नका. डम्पिंग टाळा. तज्ज्ञ म्हणतात, व्यवसायात आणि आयुष्यात जो नाही म्हणू शकतो तोच सुखी राहील. उदाहरणार्थ, एका पॉप्युलर कॉफी चेनमध्ये कोणीही बिलावर वाटाघाटी करत नाही. तुम्ही सिस्टम लावल्यास व्यावसायिकता वाढते आणि ग्राहक तुम्हाला आदर देतो. तीन. इन्व्हेंटरी नियंत्रण. तुमच्याकडे इन्व्हेंटरीचा डेटा असणे आवश्यक आहे आणि इन्व्हेंटरी टर्नओव्हरचा दर तपासणे महत्त्वाचे आहे. प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये तो दर वेगळा असतो. उदाहरणार्थ, ज्वेलरी तीन पॉईंट पाच ते चार वेळा, कपडे पाच ते सहा वेळा, औषधे दहा ते बारा वेळा. फॉर्म्युला: अंदाजे किती माल आहे आणि वार्षिक टर्नओव्हर किती याचे प्रमाण काढा. जुना स्टॉक ओळखा. एकशे ऐंशी दिवसांपेक्षा जास्त किंवा एक वर्षापेक्षा जास्त असलेला स्टॉक म्हणजे तुमच्या व्यवसायासाठी विष आहे. तो तुमचा नफा आणि कॅश फ्लो अडकवून ठेवतो. तोटा सहन करूनही जुना स्टॉक विकून टाका, बंडलिंग करा किंवा मोफत द्या. स्कीमचा मोह टाळा. जर माल चार महिन्यात विकू शकत असाल तरच स्कीममध्ये सहभागी व्हा. अन्यथा जास्त मार्जिन मिळत नसेल तर टाळा. चार. बिल आकार, अपसेलिंग आणि क्रॉस सेलिंग. फुटफॉल कमी होत असल्याने आलेल्या ग्राहकाकडून जास्तीत जास्त कमाई करणे महत्त्वाचे आहे. अपसेल: ग्राहक पाचशे रुपयाचा शर्ट घ्यायला आला, त्याला हजार रुपयाचा चांगला रिंकल फ्री शर्ट विका. क्रॉस सेल: शर्टसोबत पॅन्ट, टाय किंवा इनरवेअर विका. यासाठी विक्रेत्यांना प्रशिक्षित करा, नातेसंबंध निर्माण करा. तज्ज्ञ म्हणतात, ग्राहक तुमच्यासोबत वेळ घालवत असेल तर तो वॉलेटमधून पैसेही देईल. डेटा वापरा. तुमच्या बिलिंग सिस्टममधून क्रॉस सेलच्या संधी ओळखा. उदाहरणार्थ, शर्टसोबत कोणत्या पॅन्टची विक्री जास्त होते. मर्चंडायझिंग: संबंधित वस्तू शेजारी ठेवा. उदाहरणार्थ, शर्टजवळ फॉर्मल पॅन्ट, टी शर्टजवळ जीन्स. विक्रेत्यांना इन्सेंटिव्ह द्या. उदाहरणार्थ, जुना स्टॉक विकल्यास अतिरिक्त कमिशन. उदाहरण, एका दुकानदाराने या स्ट्रॅटेजीमुळे चार कोटीवरून बारा कोटींचा टर्नओव्हर केला. पाच. ग्राहक वारंवारता, फ्रिक्वेन्सी. आज रिटेलर केवळ एक ब्रोकर आहे, कारण ऑनलाईन आणि मॉल्समुळे डायरेक्ट खरेदी शक्य झाली आहे. ग्राहक तुमच्याकडे का येईल? त्याला सोयीस्करता किंवा अनुभव हवा आहे. फुटफॉलचे प्रकार. एक. ॲक्सिडेंटल फुटफॉल. स्थान आणि डिस्प्ले महत्त्वाचे आहेत. आकर्षक ऑफर, उदाहरणार्थ मोफत sample, demo, doctor consultation, foot massage, सात दिवस मोफत चहा, पाच रुपयाचा गुलाबजाम.
सेवेची किंमत कमी असावी, पण ग्राहकाला मिळणारे मूल्य खूप जास्त असावे. उदाहरणार्थ, एका रेस्टॉरंटने पाच रुपयात गुलाबजाम देण्यास सुरुवात केली, ज्यामुळे त्यांचे दोन लाखांचं उत्पन्न नऊ पॉईंट पाच लाखांपर्यंत वाढले, कारण ग्राहक फक्त गुलाबजाम नव्हे तर इतरही गोष्टी घेऊ लागले. दोन, टार्गेटेड फुटफॉल. तुमचा ग्राहक कोण आहे हे ओळखा, म्हणजे स्लायसिंग अँड डायसिंग. ते कुठे वेळ घालवतात? उदाहरणार्थ, ऑनलाईन सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. सतत जाहिरात. कोणताही अनोळखी ग्राहक तुमच्याबद्दल बारा वेळा पाहिल्याशिवाय तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. प्रोफेशनलसाठी मार्केटिंग, म्हणजेच डॉक्टरांसाठी, ज्यांना थेट जाहिरात करण्याची परवानगी नसते. ऑनलाईन नकाशा आणि व्यवसाय सूचीवर गुगल माय बिझनेस रजिस्टर करा. व्हिडिओ टेस्टिमोनियल्स गोळा करा. जागरूकता निर्माण करणारा कंटेंट तयार करा, उदाहरणार्थ दात कसे घासावे, मुलांना ब्रश कसा करावा, ब्लॉग्स. व्हिजिबिलिटी प्लस क्रेडिबिलिटी म्हणजे प्रॉफिटॅबिलिटी. तीन, रिव्ह्यूज आणि ऑथॉरिटी बिल्डिंग. निर्लज्जपणे रिव्ह्यूज मागा. कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन, उदाहरणार्थ प्रत्येक फाईव्ह स्टार रिव्ह्यूसाठी पन्नास रुपये. पहिले पाचशे रिव्ह्यूज मिळवा, नंतर आपोआप वाढतील. ॲप्स वापरा. काही ॲप्स रिव्ह्यूज गोळा करण्यास मदत करतात आणि तुमच्या ऑनलाईन उपस्थितीबद्दल माहिती देतात. चार, डिजिटल कम्युनिकेशन आणि लॉयल्टी. पॉप्युलर मेसेजिंग ॲपवर ग्राहकांशी संवाद साधा. We miss you offers, म्हणजेच पंचेचाळीस ते साठ दिवसांनी न आलेल्या ग्राहकाला मोफत कॉफी किंवा कुपन. खरेदीचे चक्र कमी करा, उदाहरणार्थ दोन महिन्यातून पंचेचाळीस दिवसांवर आणा. फीडबॅक बटन वापरा, म्हणजेच very good, good, very bad. यामुळे कर्मचाऱ्यांना जबाबदारीची जाणीव होते आणि एन पी एस मोजता येतो. रिटेल व्यवसायाच्या यशासाठी चार गोष्टी: सोयीस्करता, ज्ञान, नातेसंबंध आणि अनुभव. इन्व्हेंटरी स्टॉकिंग विरुद्ध ग्राहक अनुभव. आता एक महत्त्वाचा प्रश्न. दुकानात जास्त माल भरून ठेवणे चांगले की ग्राहकाला चांगला अनुभव देणे? तज्ज्ञ म्हणतात की हे तुमच्या उत्पादनावर, तुमच्या सामर्थ्यावर आणि ग्राहकांच्या प्रकारावर अवलंबून असते. तुम्ही मिक्स अप्रोच ठेवू शकता, उदाहरणार्थ वीस टक्के डिस्प्ले आणि ऐंशी टक्के काउंटरच्या मागे किंवा पन्नास टक्के पन्नास टक्के. तुमचा सेल्समन सक्षम असेल तर त्याला मोकळे सोडा. जर तुम्ही स्वस्त, सुंदर आणि टिकाऊ म्हणजेच एस एस टी उत्पादने विकत असाल तर डिस्प्लेवर कमी खर्च करा आणि सेवेवर लक्ष द्या. पण जर तुम्ही प्रीमियम उत्पादने विकत असाल तर डिस्प्लेवर खूप जास्त काम करा. सर्व प्रश्नांवर सर्वोत्तम उत्तर म्हणजे ते अवलंबून असते.
निष्कर्ष. तर मित्रांनो, आज आपण तज्ज्ञांच्या शून्य खर्चातील मार्केटिंगच्या संकल्पना आणि रिटेल व्यवसायातील यशाचे पाच मापदंड सविस्तर पाहिले. हे ज्ञान खरोखरच अमूल्य आहे. या स्ट्रॅटेजी तुमच्या व्यवसायात लागू केल्यास नव्वद दिवसात तुम्हाला निश्चितच सकारात्मक परिणाम दिसतील. एखादा लहानसा व्यवसाय असा विचार करू शकतो की एक बागेतील रोपटे जसजसे वाढत जाते तसतसे ते मोठे होऊन फळे आणि फुले देऊ लागते. पण यासाठी त्याला योग्य माती, पाणी आणि सूर्यप्रकाश लागतो.
त्याचप्रमाणे तुमच्या व्यवसायाला वाढवण्यासाठी योग्य व्यवसाय नीती ही माती आहे, शून्य खर्चातील मार्केटिंग हे पाणी आहे आणि रिटेलमधील यशाचे सूत्र हा सूर्यप्रकाश आहे. या तीन गोष्टी मिळाल्यास तुमचे रोपटेही भविष्यात एक विशाल वृक्ष बनू शकते. या तज्ज्ञांची टीम व्यवसायांना हँडहोल्डिंग आणि मार्गदर्शनही पुरवते. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.